हिवाळा सुरू झाला आणि थंडी वाढली की अनेक जुनी दुखणी डोकेवर काढतात, पण या उपायाने मात्र थंडीमध्ये या आजारांपासून सुटका नक्कीच होणार आहे. हिवाळा सुरू झाला की अंग थरथरते, पोट नीट काम करत नाही आणि थकवा जास्त जाणवतो. तसेच सांधेदुखी, गॅस, जळजळ आणि थंडीमुळे होणारा त्रास देखील वाढतो. तर हा त्रास थंडीत जरा जास्त प्रमाणातच वाढतो. पण अशा वेळी आपल्या घरात एक पदार्थ आहे जो हिवाळ्यात शरीरासाठी औषधासारखा काम करतो, तो म्हणजे बाजरीची भाकरी. तर आज आपण पाहणार आहोत की बाजरीची भाकरी खाण्याचे सर्व फायदे, जे तुम्हाला हिवाळ्यात निरोगी आणि ताकदवान नक्कीच ठेवतील. तर पहिला फायदा म्हणजे पचन सुधारते. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पोट साफ राहते आणि यामुळे बद्धकोष्ठता देखील कमी होते. तसेच गॅस किंवा अपचनाचा त्रास असेल तर तो देखील कमी होतो. शरीरात जर पचन व्यवस्थित असेल तर अन्नापासून मिळणारे पोषण अधिक प्रभावीशीलपणे शोषले जाते. त्यामुळे दुसरा फायदा पाहूया तर शरीराला उष्णता देते. हिवाळ्यात थंडीमुळे अंग थरथरते आणि थकवा येतो, तर बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीर आतून गरम राहते आणि अंगाला ऊब देखील मिळते. यामुळे काय होते तर थंडीपासून होणारा त्रास फारसा जाणवत नाही आणि दिवस ऊर्जेने भरलेला वाटतो. त्यामुळे आहारामध्ये बाजरीची भाकरी नक्की खायची. तिसरा फायदा तर सांधेदुखी आणि कंबरदुखी कमी करते. हिवाळ्यात सांधेदुखी आणि कंबरदुखीचा त्रास जरा जास्त प्रमाणात जाणवतो, पण बाजरीची भाकरी हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते आणि सांधेदुखी देखील कमी करते. जर नियमित खाल्ल्यास तर कंबरदुखी आणि गुडघेदुखीला देखील आराम मिळतो. चौथं म्हणजे तर अशक्तपणा दूर करते. बाजरीमध्ये लोह भरपूर प्रमाणात असतात, जे हिमोग्लोबिन वाढवतात. यामुळे थकवा कमी होतो आणि शरीर अधिक शक्तिशाली राहते. ताकद असलेल्या शरीरात दिवसभर काम करण्यासाठी ऊर्जा देखील मिळते, म्हणून बाजरी हिवाळ्यात नक्की खायची. पाचवा फायदा म्हणजे तर मधुमेह नियंत्रणात ठेवते. बाजरीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, त्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते. डायबिटीस असणाऱ्यांसाठी प्रमाणात खाल्ल्यास जास्त फायदेशीर ठरते. यामुळे काय होते तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि अचानक साखर वाढत देखील नाही. त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांनी आहारामध्ये नक्की समावेश करायचा आहे. तसेच वजन देखील नियंत्रणात राहते. बाजरीची भाकरी खाल्ल्यानंतर पोट लवकर भरते, त्यामुळे वारंवार भूक देखील लागत नाही. यामुळे जास्त खाण्याची सवय ही आपली कमी होते आणि वजन नियंत्रणात देखील राहते. ही गोष्ट हिवाळ्यात जाड होण्यापासून वाचण्यास नक्कीच मदत करते. त्यामुळे तुम्ही जर वजन कमी करत असाल तर हिवाळ्यामध्ये या बाजरीच्या भाकरीचा नक्की आहारात समावेश करा.
सातवं म्हणजे तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. बाजरीमुळे शरीराची ताकद आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य आजारांचा त्रास देखील कमी होतो. नियमित खाल्ल्यास शरीर नैसर्गिकपणे रोगांशी सामना करू शकते. त्यामुळे आहारामध्ये नक्की समावेश करायचा आहे. तसेच हाडे मजबूत ठेवते. बाजरीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हाडे मजबूत राहतात आणि हाडांची झीज कमी होते. विशेषतः वयाच्या चाळीस नंतर हाडांची ताकद टिकवण्यासाठी बाजरी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे बाजरीच्या भाकरीचा आहारामध्ये हिवाळ्यात विशेष करून जास्त समावेश करायचा आहे. तसेच लहान मुलांसाठी देखील फायदेशीर आहे. बाजरी लहान मुलांच्या शरीरवाढीस आणि ताकदीस मदत करते. प्रमाणात खाल्ल्यास मुलं निरोगी राहतात आणि त्यांची पचनक्रिया सुधारते. शाळेत किंवा खेळात मुलांना ऊर्जा टिकवण्यासाठी बाजरी उत्तम मानली जाते. तसेच ॲसिडिटी व पित्त कमी करते. बाजरी पोटातील आम्लता संतुलित ठेवते आणि जळजळ, ढेकर यासारख्या समस्या कमी होतात. यामुळे पोटांच्या तक्रारी दूर होतात आणि जेवण हे आरामात पचते. हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशीच उपयुक्त माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.